बराबर बराबर व्हिडिओ करते ते. त्यांना माहित असतं व्हिडिओ कसा करायचा.
हे माती सुद्धा नव्हती इथं. ए, जेसीबी नाही निघायची वर.
जेसीबी नाही येणार, क्रेन क्रेन पाहिजे.
जेसीबी नाही येणार वर. जेसीबी जायची पुन्हा गाडीच्या बोकांडी.
ते क्रेनच पाहिजे.
नाही नाही, माझं म्हणणं काय होतं, इकडून रस्ता करून इकडून काढली असते असं.
अलगद गाडी काढून गाडी बेल्ट लावून काढेल दोन्ही साईड.
रस्ता करून काढू आपण, थांबा दोन मिनिटं.
त्यांना
गाडीच काढू नका, पंचनामा होतो. डायरेक्ट कॉन्ट्रॅक्टर कुणाला बसवायचं.
आपला इन्शुरन्स संपला. नाही ते आम्ही काय आतापर्यंत इन्शुरन्स चालू. इन्शुरन्स संपला की पेपर केले जाईल. इन्शुरन्स संपला एक महिना बाटला हे कुठले?
पाटोदा बीड महामार्गावर या ठिकाणी पाटोदा ते सौताडा या रस्त्याचं रुंदीकरण आणि पुलाचे कामं चालू असताना रात्री याच ठिकाणी नऊ वाजता या ठिकाणी पुलासाठी खड्डा खोदलेला होता आणि त्याला ब्रॅकेट नव्हतं, कोणतंही बाह्यवळण फक्त काढलेलं होतं, परंतु ब्रॅकेट आणि काही बोर्ड न लावल्यामुळं या ठिकाणी मोठा अपघात झालेला आहे. परंतु या अपघातामध्ये आपण पाहतात की कमीत कमी दहा ते पंधरा खोल खड्ड्यामध्ये स्कॉर्पिओ गेलेली आहे. एअरबॅग असल्यामुळे या ठिकाणी यांचा जीव वाचलेला. या गाडीचे चालक काय नाव म्हणले आपलं?
उमेश आरसोड.
उमेश आरसूळ. या ठिकाणी आपण कुठे चालला होता?
सौताडा.
बीडवरनं.
हा, बीडवर.
तर किती वाजता हा अपघात झाला?
नऊ वाजता.
आपल्या गाडीची स्पीड?
पन्नास साठ असेल.
तर किती जण या गाडीमध्ये होते?
दोघच.
तर नेमका एवढा मोठा अपघात झाला पण आपण वाचले कसं काय यामधून?
एअर बॅगमुळं.
तर नेमकं आपण गाडी या स्पीडने साठच्या असताना या ठिकाणी ब्रॅकेट वगैरे होतं का काही?
नाही, ब्रॅकेट नव्हतं ना.
हां. तर या ठिक
ब्रॅकेट पण नव्हतं आणि काहीच नव्हतं.
या ठिकाणी हे चालक आहेत गाडीचे आणि त्यांच्यासोबत दोन व्यक्ती होते. तर यांचं म्हणणं असं आहे की या ठिकाणी ब्रॅकेट नव्हतं आणि मोठा खड्डा फक्त खोदून ठेवलेला आहे. साठच्या स्पीडने आम्ही या ठिकाणी रात्रीच्या प्रवासामध्ये या खड्ड्यामध्ये गेलो, फक्त एअरबॅग असल्यामुळं आमचा जीव वाचलेला आहे. तर संबंधित गुत्तेदाराशी काही संपर्क?
नाही, ते नंबर देणार ना त्यांचा.
अच्छा.
नंबर देण्यात काही हेल्प पण करीनात काहीच.
या ठिकाणी या मार्गावरील जे गुत्तेदार कॉन्ट्रॅक्टदार आहे त्यांचा कुठला नंबर नाही आणि कुणी यांना हेल्प या ठिकाणी करताना दिसत नाही. Ground report, Lokbatmi news, Patoda.